जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र. मी आज वाठोडा शुक्लेश्वर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती इथल्या नितीन महात्मेजी आणि ही सगळी महात्मे कंपनी आहे, सगळे हे प आपापल्या परिवारातले आहेत, यांच्या शेतावर आलेलो आहे. आज एक विशेष विषय घेऊन एक नवीन जलताराच्या प्रयोगानं एक बदल करण्याचा मानस परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशन आणि माझे मित्र मनुजी आणि दोनशे जलतारा सेवकांच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना पाणीदार बनवणं, जलताराच्या माध्यमातून आर्थिक समृद्ध बनवण्याचं अभियान जे सुरू केलेलं आहे, आज त्याच्यातला एक नवीन प्रयोग आम्ही या परिसरामध्ये करत आहोत. तुम्हाला वाटत असेल नवीन प्रयोग काय आहे, कारण ज्या वेळेस मला नितीनजींनी मागच्या दोन महिन्यापूर्वीपासून पाठपुरवठा करून या गावात बोलवलं त्यांच्या शेतीमध्ये, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की हे एक असं परिक्षेत्र आहे की मी आजपर्यंत भारतात बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण असं मला कुठंच पाहायला भेटलं नाही. शेतकरी मित्र, दोन दोनशे पाच पाचशे एकरवर कुठेही बांध नाही आहे. बस दगडाच्या खुणा आहेत, एक शेतकरी खुणाच्या आत, दुसरा शेतकरी खुणाच्या बाहेर, म्हणजे पाण्याला थांबायला जागाच नाही. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे अमरावती जिल्ह्यातला हा खारपान पट्टा आहे. मी इथं येऊन त्यांच्या घरी सरबत पीत बसलो होतो. या सगळ्या मंडळींनी मला सांगितलं, हे तर भीष्म पितामह आहेत शेतीमधले, त्यांनी सांगितलं सर खारपान पट्टा आहे, पण जमीन पाहिली ना शेतकरी मित्रो, सोनं आहे, सोनं देणारी जमीन आहे. आणि पाहायला गेलं तर पाण्याला थांबायला जागा नाही आणि खारपान पट्टा असल्यामुळं खारं पाणी आहे, कुठंही विहीर दिसत नाही आहे. एक विहीर तुम्हाला मी दाखवणार आहे, ज्या विहिरीचा परिघ आहे तीन फुटाचा आणि खोली आहे जवळपास वीस फुटाची, त्याला पण आज पाणी आहे, पण ते म्हणतात की खारं पाणी आहे, हे शेतीला आणि पिकाला जमूच शकत नाही आहेत. आणि म्हणून हे सगळे शेतकरी एका पिकावरचे शेतकरी आहेत, पावसावर आणि खरीपावर आणि निसर्गावर अवलंबून असलेले आहेत. आज एवढ्या सोन्यासारख्या जमिनीमध्ये खरं पाहायला गेलं तर रब्बीच्या पिकांना आणि उन्हाळ्यात पण यांनी करोडो रुपयाचं उत्पन्न काढायला पाहिजेत, पण झालंय काय, खारपान पट्टा असल्यामुळं खाली पाणी हे खारं असल्यामुळं ही जमीन उपजाऊ नाही आहे. आणि मग हा सगळा विषय असताना माझ्यासाठी पण हा नवीन विषय होता, कारण आजपर्यंत आम्ही मुरमाड भागामध्ये ब्लॅक कॉटन सॉईलमध्ये जलतारा सक्सेस केलं, पण खारपट्ट्या पानपट्ट्यामध्ये जलतारा सक्सेस होईल का नाही. पण मी म्हणलं चला आज एक नवा नवीन प्रयत्न करून पाहू. आणि हे एक दिलदार शेतकरी येतं, यांना मी ही सगळी इत्यंभूत माहिती सांगितल्याच्या नंतर की खारपान पट्ट्यामधलं क्षारयुक्त पाणी जर बदलायचं असेल शेतकरी मित्र तर आपल्याला एक नवीन प्रयोग करावा लागेल. या सोळा एकरमध्ये आम्ही बत्तीस शोषखड्डे करतोय आणि ती साईज आम्ही जवळपास सहा बाय सहा आणि जवळपास सात फूट खोलीचा हा खड्डा घेतलेला आहे. या लोकांना पण माहीत नव्हतं, हे सगळे सांगत होते की इथं फक्त पंधरा पंधरा वीस वीस फूट काळी जमीन आहे.
या मानसिकतेत होते. पण आम्ही ज्यावेळेस जे सी बीनं खोदायला सुरुवात केली तर चार फुटावर आम्हाला शाडो माती लागली. शाडो माती म्हणजेच मुरमाचा एक प्रकार आहे, ओलावा असल्यामुळं आणि क्षार असल्यामुळं ती ढिसूळ झालेली आहे. पण त्याच्या खाली खोल गेल्याच्या नंतर सहा फुटावर परत मुरमाचे खडे लागायला सुरुवात झाली आणि मला आनंद झाला की इथं पाणी मुरू शकतं. आणि मी त्यांना एकच सांगितलं होतं की याला आता आपण दगडानं भरणार, सहा फूट आलेलं सगळं पाणी आत उतरणार आणि या बत्तीस एकरमधला पाऊस जो आज थांबत होता आणि वाहून जात होता तो आपण जमिनीमध्ये नेणार. आणि मग मला असं वाटतंय की जर वरचं पाणी हे या सोळा एकरच्या माध्यमातून जर जमिनीच्या भूगर्भात गेलं तर वरतून येणाऱ्या पावसामधून त्या पाण्यामध्ये असलेले सगळे विविध जैव घटक हे क्षारापर्यंत पोचतील आणि क्षारपानामध्ये ते मिसळून निश्चितपणे त्या पाण्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. आणि असं जर या सगळ्या खारपान पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी जर स्केलवर हा उपक्रम जर राबवला तर निश्चितपणे खारपान पट्ट्यामधलं क्षारयुक्त पाणी हे वरच्या पावसाच्या पाण्याच्या सानिध्यानं हळूहळू बदलायला ला बदलल आणि निश्चितपणे इथली पाण्याची पद्धती आणि इथली क्वालिटी ही शंभर टक्के काही दिवसानं, मी म्हणणार नाही एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, पण आपण सगळ्यांनी जर हा उपक्रम हाती घेतला तर मी माझ्या अनुभवावरून हे तुम्हाला सांगू इच्छितो की हे बदलल म्हणून. कारण इथं पाण्याला मुरायला चान्सच नाही आहे, कारण बांध नाही आहेत, पाणी थांबत नाही आहे. आणि अशा जलताराच्या शोषखड्ड्यामधून जर आपण हे पाणी जमिनीमध्ये नेलं तर वरचं पाणी हे जमिनीमध्ये मुरल्या जाईल आणि खालची क्वालिटी शंभर टक्के ही बदलल, हे मी गॅरंटीनं सांगतो. आणि हा विदर्भातला आणि खारपान पट्ट्यातला पहिला प्रयोग या वाडेगाव वाठोडा शुक्लेश्वर या गावातून नितीन महात्मे यांच्या शेतामधून आम्ही सुरू केलेला आहे.
वाठोडा शुक्लेश्वर.
यावर्षी आता या चार पाच दिवसामध्ये या सोळा एकरवर आम्ही हा प्रयोग करणार, याला दगडानं भरून घेणार, येणाऱ्या चार महिन्यातल्या पावसातलं पाणी या जमिनीमध्ये मुरणार आणि पुढच्या वर्षी आम्ही निश्चित पाहू इथं काय फरक पडतोय तर. आणि मग हे सगळे शेतकरी आहेत अनुभवाला त्याला, आणि त्यानुसार मग पुढं एक नवीन मॉडेल या खारपान पट्ट्यासाठी जलताराच्या माध्यमातून आपण हे एक याचा प्रयोग करतोय. आणि निश्चित मला एक आशा आहे की निश्चितपणे याला आपण बदलू शकतो आणि इथली परिस्थिती आपण परत बदलू शकतो. आणि मग आपण हळूहळू स्केलवर पुढच्या वर्षीपासून हा कार्यक्रम सुरू करू. तर मी या ठिकाणी जे काही शेतकरी आहेत यांना पण या बाबतीमध्ये, या प्रयोगाच्या बाबतीमध्ये आमचं जे काही मागच्या दोन तासापासून विचारांची देवाणघेवाण झाली, आम्ही केलेल्या यशोगाथा त्यांना सांगितल्या. तर मी हे दोन्ही शेतकरी या भागातले प्रगतशील शेतकरी आहेत, तर मी त्यांना विचारणार आहे की सर्वप्रथम तुमचा परिचय करून द्या आमच्या शेतकरी मित्रांसाठी, आणि या परिसरात खूप लोक खारपान पट्ट्यातले हा व्हिडिओ पाहणार आहेत. तर शेतकरी मित्र, या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं आणि त्यांना पण आश्चर्य वाटलं. या शेतीचे जे मालक आहेत नितीन, जे माझ्या बाजूला उभे आहेत, त्यांनी पण कधी इमॅजिन केलं नव्हतं. आणि मला पण ते जे काही सांगत होते येताना की आमच्याकडे फक्त ब्लॅक कॉटन सॉईल आहे आणि क्षारयुक्त जमीन आहे, तर आम्ही ज्यावेळेस खोदलं तर आम्हाला खालून शाडो नावाची माती किंवा मुरमाड प्रकारची माती या ठिकाणी पाहायला भेटली आणि निश्चित पाण्याला जमिनीच्या मध्ये नेणारे. आता हे जे काही शोषखड्डा झालेला आहे याच्यामध्ये आम्ही एक फुटभर शिल्लक राहील एवढे गोलगोटे आणि दगड टाकणार आणि आलेलं या परिसरातलं सगळं पाणी याच्यातून उतरणार. हे सोळा एकरचं परिक्षेत्र आहे. या सोळा एकरमध्ये आम्ही बत्तीस शोषखड्डे करतोय जलताराचे आणि या बत्तीस सोळा एकरमधलं सगळं पाणी आम्ही जमिनीमध्ये मुरवणार आणि आलेल्या वरच्या सगळ्या म्हणजे पावसाच्या पाण्यामध्ये जेवढे जीवजंतू जेवढे जैव असतात याच्या माध्यमातून हे पाणी या खड्ड्यातून जमिनीमध्ये मुरणार. आणि निश्चित मला गॅरंटी आहे की इथले क्षारयुक्त मध्ये हे पाणी आल्याच्या नंतर याच्यामध्ये बदल व्हायला हळूहळू सुरुवात होणार. म्हणून खारपान पट्ट्यांच्या जमिनीला एक जलताराच्या माध्यमातून नव्या प्रयोगानं आपण नितीन महात्मे यांच्या या शेतापासून सुरुवात करत आहोत. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपलं मत व्यक्त करा, आम्हाला मार्गदर्शन करा, आपल्या प्रतिक्रिया द्या. आणि परत एकदा सांगतो की गुरुदेवांच्या आशीर्वादानं आज हा प्रकल्प पूर्ण भारतामधल्या शेतकऱ्यांना एक आशेचा किरण दाखवतोय, एक आत्मविश्वास दाखवतोय, पाण्याची चाहूल देतोय आणि आर्थिक समृद्धीचा मार्ग जलतारानं दाखवलेला आहे. मी फार सौभाग्यशाली मानतो की मला परम परमपूज्य गुरुदेवांनी याचं निमित्त बनवलंय आणि आज साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करून मी आणि आमचे सेवक या ठिकाणी आलोय आणि या सगळ्या शेतामध्ये फिरून आम्ही शेतकऱ्यांची प्रामाणिक सेवा करतोय. यातच आमच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं आम्ही म्हणजे धन्यत्व मानतो. तर परत एकदा शेतकरी मित्रांना व्हिडिओ कसा झाला त्याबद्दल आपलं मत व्यक्त करा. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव.